शाहिद भाई, ये जनी हुई क्या?
हाँ, जनी है ना।
ये जनी हुई क्या जी? एक नंबर क्वालिटी।
दूसरा जनी है।
अभी दूसरे पेट से है क्या जी?
हाँ,
कितना निकाल रहे हैं अभी दूध?
दूध है इसमें 9-9 लीटर टाइम का।
एक टाइम का 9-9 लीटर है। वाह, एक नंबर क्वालिटी। बोलने की कितनी है भैया कीमत?
कीमत बोलने के 1.10।
1.10 बोलने की। एक टाइम को 9 लीटर दूध चालू है, दोनों टाइम का 18 लीटर होगा।
दांतों में भी 6 है।
सिर्फ दांतों में 6 दांत है, अभी दूसरे पेट से। बहुत बढ़िया नस्ल है, क्वालिटी। अरे वाह, कहाँ की खरीदी अपनी ये?
पोरबंदर।
पोरबंदर, गुजरात. तर मित्रांनो, एक नंबरची क्वालिटीची गिर गाई पाहायला भेटली मित्रांनो तुम्हाला शाहिद भाईकडं. क्वालिटी बघा मित्रांनो, एका टायमाला 9 लिटर देणारी आहे, आता फक्त दुसऱ्यामध्ये. बहुत बढ़िया क्वालिटी.
हाँ,
एक गाभन है क्या भैया?
नहीं जनेल है ये।
ये भी जनी हुई क्या? अरे वाह, कितना दूध चला है अभी इसको?
इसमें है 6-6 लीटर टाइम का।
6-6 लीटर एक टाइम का चालू है क्या जी? बहुत बढ़िया. तर मित्रांनो, 6-6 लिटर दूध चालू आहे. यांना मोरकीची सवय नसते मित्रांनो, त्यामुळे तशी करते ती गाय. गळ्यामध्ये दोराची सवय असते तिला. अरे वा, कितनी किंमत आहे भैया शाहिद भाई?
इसकी 85 है।
85,000. तर मित्रांनो, जशी क्वालिटी राहील तशी गायची किंमत ठरते. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, 15-20 हजार, 10-15 हजार इकडं तिकडे होऊन जातं मित्रांनो. गॅरंटीचे गाई पाहायला भेटतील तुम्हाला.
और साइड साइड
एक नंबरची क्वालिटी मित्रांनो. ते कसं असतं, या शेतकऱ्यांजवळच्या गाई असतात मित्रांनो आणि तिथं त्यांना एकटं राहायची सवय असते ना. मार्केटमध्ये ते काही म्हशी पण पाहता, त्यामुळे थोडंसं घाबरता मित्रांनो त्या गाई.
ये रात को जननी है।
हे रात को जणी क्या? तर मित्रांनो, ही रात्री जनलेली, बघू शकता क्वालिटी वगैरे. थोड़ा बहुत निकाला है क्या तुमने?
हाँ, निकाला ना एक बाल्टी।
एक बार निकाला है क्या? जी. तर मित्रांनो, थोडं काढून घेतलेलं आहे त्यांनी. आरा वगैरे काही एवढा लावलेला नाही.
अंदाजा कितना निकालेगा भैया दूध?
ये सात सात निकालेंगे टाइम का.
एक टाइम का सात सात निकालेगी.
हाँ, बाछड़ी नीचे है इसकी बाछड़ी.
बोलने की बछड़ी नहीं चाहिए. बोलने के कितने भैया इसके?
इसकी 80,000.
80,000. तर मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे. किंमत ऐकून घाबरू नका तुम्ही. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातं. फक्त ही सांगायला किंमत आहे. जर त्यांनी कमी सांगितली तर मग आपण कमीमध्ये मागतो, त्यासाठी ते थोडं वाढून किमती वगैरे सांगता. एक नंबरची क्वालिटी है भैया. क्या दूसरे से तीसरे में अभी? अभी तिसरे पेट से. तर मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. रात्री जणलेली, सकाळी त्यांनी चिक वगैरे काढलेलं आहे मित्रांनो तिचं थोडं, नाही तर तिला इथं चालता आलं नसतं. एक नंबर क्वालिटी आहे भैया. बघू शकता किती गरीब आहे. गिर गायचीच खासियत आहे मित्रांनो, एकदम गरीब स्वभावाची गाय असते.
घेतली का?
ये वाले गाभन है ना भैया?
हाँ, ये गावन है.
कितने दिन बाकी है अभी इसको?
इसको 2 दिन बाकी है, 2 दिन में जन जाएंगे.
दो ये 2 दिन में ये. जी. क्या दूसरे तीसरे में अभी?
दूसरे में.
अभी सिर्फ दुसरे में. तर मित्रांनो, 2-3 दिवसात जनेल ती. बघू शकता क्वालिटी वगैरे गायची, एक नंबरची क्वालिटीची गाय आहे. क्या किंमत लगाई भाई इसकी? 70,000. तर मित्रांनो, सांगायला 70,000 रुपये, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे. बघू शकता किती गरीब आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. तर मित्रांनो, हे अंदाजे 10 लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या गाई आहे सर्व. जे जरी सांगत असेल 7, 8, 9 लिटर, पण ते 10च्या पुढच्या गाई मित्रांनो, 13, 14, 15 अशा.
ये भी गावन है.
हे भी गाभन है क्या भैया? अरे वाह, इसका कलर भी बेस्ट है ना भैया?
उसको सोन कपीला बोलते हैं.
सोन कपिला आहे क्या ये? जी. तर मित्रांनो, सोन कपिला गाई, गिर गाई बघू शकता तुम्ही. ही गाय भेटत नाही मित्रांनो सहसा. काही आपले शेतकऱ्यांची डिमांडवर येते मित्रांनो, ती मागवतात ती. जबरदस्त. ही सोन कपिला गायला मित्रांनो भाग्यशाली गाय मानली जाते.
ज्याच्या घरी जाते मित्रांनो त्याचं चांगलं होतं, त्यासाठी आपण ही गाय भेटत नाही सोनकपिला जातीची गाय. ही गायला भाग्यशाली गाय मानलं जातं मित्रांनो, सोनकपिला जातीची गायला. भैया, अंदाजा कितना दूध निकालेगी?
दूध निकाले 7-7 टाइम जाएगी।
एक टाइम का साथ साथ निकालेगी. अभी गाभन है ना?
हाँ, गावन है।
ऊपर कितनी दिन बाकी होगी इसकी?
2-4 दिन में जन जाएंगे।
2-4 दिन लेगी. अरे वाह जी, बहुत बढ़िया क्वालिटी. क्या कीमत लगाई भाई इसकी?
इसके 65,000।
इसके 65,000 आहे. तर मित्रांनो, सांगायला किंमत 65,000 रुपये. सोनकपिला गिर गाय आहे. सहसा गाय भेटत नाही मित्रांनो. तिची आपण जीभ वगैरे जर पाहिली, ती सुद्धा आपल्याला याच कलरची पाहायला भेटेल. त्यामुळे हिला सोनकपिला गाय असे म्हणतात. एक नंबर की क्वालिटी है भाई.
गावन है ये भी।
ये भी गाभन है क्या? इसको होगी 15-20 दिन.
हाँ है, 10-15 दिन है।
10-15 दिन का टाइम है अभी इसको. क्या कीमत लगाई शाहिद भाई इसकी?
इसके भी 65,000।
इसकी 65,000. तर मित्रांनो, बघू शकता, 65,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आता हिला 10-15 दिवसाचा टाईम आहे. क्वालिटी बघा मित्रांनो गाईंची. एकही तुम्हाला अशी तुटलेली गाय पाहायला भेटेल ना भेटणार आहे मित्रांनो. एकदम तयार गाई आहे सर्व, बघू शकता तुम्ही गिर गाई. आणि या सर्व शेतकऱ्यांजवळची गिर गाय असतात मित्रांनो. त्यांनी तिथं गुजरातमध्ये खेड्यापाड्यावर फिरून त्यांनी आणलेले असतात मित्रांनो या गाई सर्व. हे दुसरे, तिसरे में?
तीसरे में।
तिसरे में. बघा मित्रांनो.
ये पहले में जनी हुई है।
अरे वा, क्या क्वालिटी, एक नंबर. तर मित्रांनो, मोठ्या मापाची गाई, फक्त पहिल्यामधली बघू शकता तुम्ही.
तो बकरी नीचे इसके।
आता कालवड दिलेली मित्रांनो, वासरी दिलेली तिने. जबरदस्त क्वालिटी बघू शकता, फक्त पहिल्यामध्ये मित्रांनो. माप बघा गाईची. बोलने की कितनी भैया इसकी किंमत?
इसके 70,000।
70,000 बोलने की. तर मित्रांनो, 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबरची क्वालिटीची गाई आहे.
दांतों में भी दोनों।
फक्त दोन दाती का? अरे वा. तर मित्रांनो, फक्त दाताला दोन दात आहे. क्वालिटी बघा मित्रांनो गाईची, एक नंबरची क्वालिटीची. कानं वगैरे बघू शकता तुम्ही, मोठे मोठे कान पण आहे.
जर तुम्हाला गाई घ्यायची असतील मित्रांनो तर साहिदभाईशी संपर्क करू शकता तुम्ही. यांच्याकडे तुम्हाला जातीवंत गिर गाई पाहायला भेटतील मित्रांनो, चांगल्या क्वालिटी, 100% गिर गाई, मिक्स वगैरे पाहायला भेटणार नाही मित्रांनो. काही काही ठिकाणं मिक्स गाई वगैरे आपल्याला पाहायला भेटतात, पण मिक्स नाही. ये भी जाएंगे क्या भैया?
हाँ, इसको 2 दिन हुए जने।
2 दिन जनने को है. कितना चालू है भैया दूध वगैरह इसको अभी?
इसमें है 5-5 लीटर टाइम का।
5-5 चालू है क्या अभी? जी जी, बहुत बढ़िया. क्या बोलने की कीमत इसके?
60,000।
60,000. तर मित्रांनो, तिला 60,000 रुपये सांगायची किंमत आहे. 5-5 लिटर दूध चालू आहे तिला, 2 दिवस झालेले. क्या दिया भाई इसने?
बोरा।
गोरा दिया हुआ है. बहुत बढ़िया क्वालिटी है. बघू शकता मित्रांनो, किती गरीब गाय आहे. हीच खासियत असते मित्रांनो गिर गायची, एकदम गरीब स्वभावाची गाय असते. एक नंबर, बहुत बढ़िया भैया. तर तुम्हाला मित्रांनो एक एक गाईची पूर्ण डिटेल माहिती सांगितलेली मित्रांनो डिटेलमध्ये. या इसको कितना टाइम है भैया?
इसको है 20 दिन का टाइम है
इसको 20 दिन का टाइम है क्या?
आना।
क्या कीमत वगैरह इसकी?
इसके 75 है।
इसके 75,000 है. अंदाजा कितना दूध निकालेगी भैया ये?
ये निकालेगी 8-8 7-7 लीटर टाइम का।
एक टाइम का 8-7 लीटर दूध निकालेगी. बड़े माप की गाय है, बहुत बढ़िया क्वालिटी है. अभी दूसरे में है, तीसरे में? अभी तीसरे पेट से. तर मित्रांनो, गाईची क्वालिटी बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची गाय आहे. एका टायमाला 7-8 लिटर दूध काढा मित्रांनो ही.
मग काय झालं?
बरोबर.
ये जनेली
चला सुनो.
गाय क्वालिटी.
ये देखो इसकी
मित्रांनो, क्वालिटी बघा फक्त मित्रांनो, फक्त पहिल्या वेतातली आहे. दोन दाते, वरचे दिवस बाकी तिचे.
तर मित्रांनो, तुम्हाला सईदभाई यांच्या दावणीला तुम्हाला आज त्यांच्या दावणीला 13-14 गाई मित्रांनो. तर तुम्हाला एक एक गाईची किंमत वगैरे सांगितलेली, पूर्ण माहिती पण दिलेली आहे मित्रांनो गाईची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, फक्त सांगायची किंमत आहे. काही दुधाचे गाई मित्रांनो, काही तोलावरचे आहे. तर एक नंबरच्या क्वालिटीचे तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. अशा क्वालिटी पूर्ण मार्केटमध्ये आलेले नाही आज. जबरदस्त क्वालिटीच्या गाई आहे. त्यांच्याकडून जे जनलेल्या गाई मित्रांनो, त्यांची दुधाची गॅरंटी राहील. आणि ज्या गाभणी वगैरे आहे मित्रांनो, त्या तोलावरची आहे, त्यांच्या सडांची आणि ज्या काटा वगैरे माया निघतो मित्रांनो, त्याची गॅरंटी वगैरे राहील. गाईंची एक नंबरची क्वालिटीच्या गाई आणलेली आहे मित्रांनो त्यांनी भावनगर जंगलच्या गाई सर्व शेतकऱ्याकडच्या. तर साईदभाई यांच्याशी संपर्क करायला विसरू. साईदभाई, अपना नाम और नंबर बोलो.
9024526579।
जी जी, चलेगा. जर मित्रांनो तुम्हाला गाई घ्यायची असेल तर गाई घ्यायची असतील तर लवकरात लवकर साईदभाईशी संपर्क करा.